महासावधान. उपस्थित नाटरसिक हो,
मानव तेव्हा जात असतावेळी माझा मार्ग रोखणारे कोण तुम्ही?
आश्चर्य वाटतंय. अरण्याचा मार्ग कैक दिवस आम्ही पराक्रांत केला, पण कधी न देखलेली व्यक्ती माझ्या नेत्रासमोर. कोण आहात आपण?
ज्या अरण्यात तू आहेस, त्याच अरण्यात ज्याचं वास्तव्य, तोच ब्रह्मराक्षस तुझ्या नेत्रासमोर.
हा काय म्हणजे ज्याच्या शोधार्थ राजा शाकुंतचा व्यर्थ वेळ फुकट गेला, तीच काळ माझ्या नेत्रासमोर आज मला ठाकलाय. अवंती क्षेत्रात माझं वास्तव्य, राजा शाकुंत अशी माझ्या देहाला संज्ञा.
राजा शकून
तेव्हा तुमच्या जीवन मी ससंधी देतोय. स्वजीवित्वाचं आत्मसमर्पण करायचं असेल, जा ब्रह्मराक्षसा, तुझा मार्ग मोकळा आहे.
नाही पण केव्हा ज्याच उद्देशानं जठराग्नी शांत करण्यासाठी, हिंस श्वापदांची शिकार करण्यासाठी त्या अरण्यात प्रवेश केला, त्याच अरण्यात हिंस श्वापदांची शिकार करावी, स्वतःचा जठराग्नी शांत करावा आणि प्रज्ञेचा प्रिय.
तेव्हा हम्म मग आजच माझ्या लक्षात आलं, ज्यांना जनावरांच्या रक्ताची चोट लागलेली आहे, ज्यांना माझ्या जनतेचं जनजीवन विस्कळीत केलेलं आहे, याला मरतभूमी म्हणतात. इथं माणसांचा सन्मान केला जातो, इथं स्त्रियांचा आदर राखला जातो. तेव्हा पुन्हा सुसंधी, जा, तुझा मार्ग मोकळा आहे.
या ब्रह्मराक्षसानं जे मनात आणलं ते साध्य केल्याशिवाय केव्हाही माझा
मग ना कुणाचे स्वीकारले तुझा आव्हान. सोडितान तुझला, आता सोडितान तुझला, सोडितान तुझला, हाणून पाडीन कचिन तया, हाणून पाडीन, हाणून पाडीन, हाणून पाडीन कचिन तया. सोडितान तुझला, सोडितान तुझला, सोडितान तुझला, गमत या क्षणी काळ मुंड तू, गमत या क्षणी, गमत या क्षणी, गमत या क्षणी काळ सौवारी मी तुझी नटला, सौवारी मी, सौवारी मी, सौवारी मी तुझी नटला. सोडितान तुझला, सोडितान तुझला, सोडितान तुझला, हाणून पाडीन कचिन तया, हाणून पाडीन, हाणून पाडीन, हाणून पाडीन कचिन तया. सोडितान तुझला, सोडितान तुझला, सोडितान तुझला.
आ जो सत्यावीन शब्द न बोले, जो सत्यावीन शब्द न बोले, सहनई कोणासी, सहनई कोणासी, मित्रा कर मैत्रीच्यासी, मित्रा कर मैत्रीच्यासी. जो सत्यावीन शब्द न बोले, सहनई कोणासी, सहनई कोणासी, मित्रा कर मैत्रीच्यासी. आहा सहनशीलता सरळ बुद्धीची, सहनशीलता सरळ बुद्धीची, वागणूक याची, वागणूक याची. आपुले दुःख न होते कुणाला, चिंता इतराची, चिंता इतराची, मित्रा कर मैत्रीच्याची,
सावधान, सावधान.
मित्रा कर मैत्रीच्याची.
काय युद्ध म्हणतो?
राजा, या वेळी या ब्रह्मराक्षसाला तू ओळखलं नाही.
प्राणाची अपेक्षा वाटू लागली तुला.
हा ब्रह्मराक्षस मायावी आहे, पण त्या रूपाला तुझा नारायण म्हणून तुझा घात करेल.
हम्म? मग याच वेळी का नाही तुझा?
याच्यासाठी.